त्याची कबर खोदली जात होती. त्याचा मृत्यू होऊन बराच वेळ झाला होता. आता त्याला गाडलं जाणार होतं. पण तेवढ्यात कबर खोदणाऱ्यांनी मागे वळून पाहिलं तर ज्याच्यासाठी ती कबर खोदली जात होती तो माणूस उठून उभा राहिला होता. पण ही काही पहिलीच वेळ नव्हती, तर तो माणूस चक्क 6 वेळा वेगवेगळ्या कारणांनी मेला आणि 6 वेळा पुन्हा जिवंतही झाला. एक असा माणूस ज्याला डॉक्टर मृत घोषित करायचे, ज्याला शवघरात ठेवलं जायचं, पण प्रत्येक वेळी तो माणूस मृत्यूला चकवून जिवंत व्हायचा. आता ही काही फिल्मस्टोरी नाहीये, तर टांझानियातल्या इस्माइल अझीझीचं खरं वास्तव आहे. पण ही गोष्ट चमत्कारिक असली तरी ही गोष्ट आहे एका शापाची. एक असा शाप जो मृत्यूपेक्षाही वाईट आहे. काय आहे ही इस्माइल अझीझीची रहस्यमयी गोष्ट, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर Ismail Azizi आणि मृत्यूची पहिली भेट झाली ती त्याच्या वर्कप्लेसवर झालेल्या एका भयंकर अपघातामुळे. तो अपघात इतका जबरदस्त होता की इस्माईलला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. त्याच्या घरचे रडून थकले होते. इस्माईलच्या अचानक जाण्याने सर्वांना धक्का बसला होता. पण स्टोरी ट्विस्ट येणं बाकी होतं. इस्माईलच्या शरीराला शवगृहात ठेवलं गेलं आणि त्याच्या दफनविधीची तयारी सुरू झाली. एकीकडे त्याची कबर खोदली जात होती, तर दुसरीकडे शवगृहात इस्माईलचे डोळे उघडले होते. तो जिवंत झाला होता आणि त्याला भयंकर थंडी वाजत होती. त्याच्या नशिबाने तेव्हा त्या शवगृहाचा दरवाजा बंद नव्हता. तो चालत बाहेर आला. ज्याच्या अंत्यसंस्काराची तयारी सुरू आहे तो अचानक समोर उभा राहिला तर काय होईल? त्याच्या घरचे हंबरडा फोडून रडत होते. पण जसं त्यांनी इस्माईलला पाहिलं तसं ते ओरडत किंचाळत घाबरून इकडे तिकडे पळाले. त्यांना वाटलं की ते एखादं भूत पाहतायत. तेव्हा लोकांना वाटलं की डॉक्टरांकडून चूक झाली असेल, इस्माईल जिवंतच असेल. पण त्यांना काय माहित होतं की ही तर फक्त सुरुवात होती. इस्माईल पुन्हा एकदा त्याचं सामान्य आयुष्य जगू लागला. पण त्याला अचानक मलेरिया झाला. आजार इतका वाढला की पुन्हा त्याचे श्वास थांबले. डॉक्टरांनी दुसऱ्यांदा त्याला मृत घोषित केलं. यावेळी तो शवगृहात सुद्धा मृतच होता. त्याला ताबूत ठेवून जेव्हा दफन केलं जात होतं तेव्हा तितक्यात अचानक इस्माईलचे श्वासोच्छ्वास पुन्हा सुरू झाले आणि तो उठून बसला. आता गावकऱ्यांमध्ये थोडं भीतीचं वातावरण होतं. सगळेजण त्याच्याकडे विचित्र नजरेने पाहत होते. पण इस्माईल पुन्हा जिवंत होऊन आपलं आयुष्य जगू लागला होता. पण यानंतर या घटनांची झडपच लागली. एकदा त्याचा कार ऍक्सिडेंट झाला, एकदा विषारी साप त्याला चावला, एकदा तो टॉयलेट पीटमध्ये पडला. यात प्रत्येक वेळी त्याचा मृत्यू झाला. लोक आता थोडा काळ वाट पाहायचे आणि मग त्याला दफन करण्यासाठी घेऊन जायचे. पण प्रत्येक वेळी तो मृत्यूच्या दारातून परत आला. पण सर्वात धक्कादायक घटना तर तेव्हा घडली जेव्हा एकदा मृत्यूनंतर त्याच्या शरीराला पूर्ण 3 दिवस शवगृहात ठेवलं गेलं. 3 दिवस कुटुंब आणि नातेवाईक दुःखात होते. त्यांना खात्री होती की यंदा इस्माईल जिवंत होणार नाही. पण तिसऱ्या दिवशी पुन्हा जिवंत होऊन त्याने शवगृहातील लोकांना बेशुद्धच पाडलं. पुन्हा तो जिवंत होऊन त्याचं सामान्य आयुष्य जगू लागला.
पण आतापर्यंत लोकांमध्ये इस्माईल बद्दलची भीती पसरली, जी अंधश्रद्धेत बदलली. आधी लोक याला एक चमत्कार मानत होते, तेच आता इस्माईलला भूत किंवा शैतान समजू लागले होते. त्यांना वाटत होतं की इस्माईलवर कोणत्या तरी वाईट शक्तींचा प्रभाव आहे. दिवसेंदिवस लोकांमध्ये इस्माईलबद्दल भीती वाढत होती, इतकी की लोकांनी एकदा इस्माईलला त्याच्या घरातच जिवंत जाळलं. त्यांना वाटलं की आगीमुळे इस्माईलच्या आतला शैतान कायमचा संपेल, पण यामुळे बिचारे इस्माईलचं संपूर्ण शरीर जळालं आणि त्याला यावेळी सुद्धा डॉक्टरांनी मृत घोषित केलं. ही त्याच्या मरणाची सहावी वेळ होती. हा, तुम्ही बरोबर विचार करताय, यावेळीही इतकं जळून सुद्धा इस्माईल पुन्हा जिवंत झाला. विज्ञानासाठी, डॉक्टरांसाठी हा एक चमत्कार होता, पण इस्माईलसाठी हा एक शाप बनला. त्याच्या कुटुंबाने त्याला सोडलं, त्याच्या मित्रांनी आणि शेजाऱ्यांनी त्याच्याशी बोलणं सोडलं, त्याला भूत आणि जादूगार समजून वाळीत टाकलं गेलं. आज इस्माईल एका तुटक्या फुटक्या घरात एकटा राहतो, छोटी मोठी शेतीची कामं करून आपला उदरनिर्वाह चालवतो. तो सांगतो की प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा मृत्यूनंतर मी उठलो तेव्हा त्याच्या शरीरात त्याला विचित्र वाटायचं. लोक माझ्याशी असं वागू लागले जसं मी काही भूत आहे. त्याची ही स्टोरी एक चमत्कारच आहे, पण ती खूपच दुःखद आहे. आता प्रश्न पडतो की ही एखादी अशी घटना आहे का की जी विज्ञान समजू शकत नाही, की काही खरंच दैवी शक्ती आहे, की यामागे काही दुसरंच रहस्य आहे जे अजून समोर आलेलं नाही? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच मिस्टरियस गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.